नगर जिल्ह्यातील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायट्यांची तीस सहा दोन हजार सोळा पूर्वीच्या थकबाकीदार सभासदांकरता जिल्हा बँकेने एक रकमी कर्ज परतफेड योजना दोन हजार तेवीस अंमलात आणली असून या योजनेचा थकबाकीदार शेतकऱ्यांनी फायदा घेण्याचे आवाहन अहमदनगर जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी केले. ते अहमदनगर जिल्ह्यातील विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांच्या सचिवांच्या आढावा बैठकीत बोलत होते. या योजनेत थकबाकीदार शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून लाभ घ्यावा असे आवाहन कर्डिले यांनी यावेळी केले. लाभ घेणाऱ्या थकबाकीदार शेतकऱ्यांना जिल्हा बँक त्वरित नियमित पीक कर्ज उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे शेतकरी नियमित कर्जदार होत असून या कर्जदारांना रुपये तीन लाख पीक कर्जापर्यंत शून्य टक्के व्याज दराचा फायदा होणार आहे. पीक कर्ज अथवा इतर कर्ज नियमित परतफेड न केल्यास शेतकऱ्यांना मोठा भुर्दंड बसतो. त्यामुळे कर्जदार शेतकऱ्यांनी आपलं कर्ज वेळेत भरण्याचे आवाहनही त्यांनी केले. या प्रसंगी अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांनी केंद्र सरकारच्या विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांकरता विविध व्यवसायांकरता राबवणाऱ्या योजनांची माहिती देऊन सोसायट्यांनी आपले आर्थिक उत्पन्न वाढवण्याकरता या योजनेत सहभागी होण्याबाबत सांगितले. अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रावसाहेब वरपे यांनी भाषणात वसुली आणि ठेवी वाढीसंदर्भात मार्गदर्शन केले. या प्रसंगी बँकेचे संचालक अण्णासाहेब म्हस्के, सीताराम पाटील गायकर, माजी आमदार राहुल जगताप, अंबादास पिसाळ, अमोल राळेभात, करण ससाणे, असिस्टंट रजिस्ट्रार देवीदास घोडेचोर तसेच बँकेचे वरिष्ठ अधिकारी आणि तालुका विकास अधिकारी, जिल्ह्यातील सचिव उपस्थित होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.